मी या भागाचा भाई आहे मला फुकट वडापाव द्यायचा असे म्हणत वडापाव विक्रेत्याला दमदाटी करून काचेच्या बाटलीने डोळ्यावर व गालावर मारहाण करून जखमी केले हा प्रकार मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी रात्री दहाच्या सुमारास विश्रांतवाडी आळंदी रोडवरील एनडीई गेट समोरील मोकळ्या पटांगणात घडला आहे या प्रकरणी विश्रांतवाडी पोलिसांनी स्वयंघोषित भाईच्या मुसक्या आमळले याबाबत विक्रम एकनाथ पवार वयवर्ष एकेचाळीस राहणार शंकर मंदिराजवळ कळसगाव विश्रांतवाडी पुणे यांनी बुधवारी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे त्यानुसार शुभम मधुकर खैरे वयवर्ष पंचवीस राहणार कळस विश्रांतवाडी पुणे याच्यावर भारतीय या दंडविधान संहिता कलम तीनशे सत्याऐंशी तीनशे चोवीस पाचशे चार पाचशे सहा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे आरोपी शुभम खैरे पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे त्याच्यावर विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा वडापाव विक्रीचा व्यवसाय एनडी गेट समोरील मोकळा पटांगणाजवळ असलेल्या सार्वजनिक रोडवर वडापावचा गाडा लावून ते व्यवसाय करत मंगळवारी रात्री दहाच्या सुमारास आरोपी शुभम खैरे वडापाव खाण्यासाठी आला होता मात्र फिर्यादी याने वडापाव संपल्याचे त्याला सांगितले याचा राग आल्याने आरोपीने फिर्यादी यांना शिविगाळ करून आत्ताच वडापाव पाहिजे नसेल तर गल्ल्यातील पैसे दे असं म्हणत पैशांची मागणी केली दादा आहे मी या भागाचा केसेस आहेत माझ्या नावावर कोण काय वाकडं नाही करत आपलं आणि लक्षात ठेव जेव्हा जेव्हा मी तुझ्या गाडीवर येईन तेव्हा मला फुकट वडापाव द्यायचा गल्ल्यातील पैसे काढून द्यायचे नाहीतर तुझ्याकडे बघून घेईन अशी दमदाटी करून शिविगाळ केली फिर्यादी यांनी शिवीगाळ केल्याचा जाब विचारला असता आरोपीने काचेच्या बाटलीने फिर्यादी यांच्या उजव्या डोळ्यावर आणि गालावर मारहाण करून जखमी केले पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन खेतमाळस करत आहेत